नमस्कार, मी वृषाली आपले ट्रॅव्हल विथ पवार फॅमिली या मराठी यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. तर आज आपण श्रावण सोमवारनिमित्त श्री महादेवाचे दर्शन घेण्यासाठी श्री क्षेत्र कोर्टीला आलेलो आहोत. परंतु महादेवाचे दर्शन घेण्याआधी आपण जी प्रवासात 12 सणाची गाणी गायली आहेत ते ऐकूया. चला.
पंचमी कोण्या दिवशी साजने बाई,
आगया पंचमीची लाई, आगया पंचमीची लाई,
पंचमीच्या लाई, आगया पंचमीच्या लाई,
पोळ्यान केली घाई साजने बाई,
पोळ्यान केली घाई साजने बाई,
आगया
केली घाई साजने बाई,
आगया पोळ्याईचं उंड, आगया पोळ्याईचं उंड,
आगया पोळ्याईचं उंड, आगया पोळ्याईचं उंड,
गणपती आले तो वाकड तोंड साजने बाई,
गणपती आले वाकड तोंड साजने बाई,
गणपती
तोंड साजने बाई,
आगया गणपतीचं लाडू, आगया गणपतीचं लाडू,
आगया गणपतीचं लाडू, आगया गणपतीचं लाडू,
महालक्ष्मीला जेवाया वाढू साजने बाई,
महालक्ष्मीला जेवाय वाढू साजने बाई, महालक्ष्मीला जेवाय वाढू साजने बाई,
आगया लक्ष्मीची ताट,
आगया लक्ष्मीची ताट, आगया लक्ष्मीची ताट, आगया लक्ष्मीची ताट,
शिलंगणान केली दाट साजने बाई,
केली दाट साजने बाई, केली दाट साजने बाई,
आगया शिलंगणाचं सोनं, आगया शिलंगणाचं सोनं,
आगया शिलंगणाचं सोनं, आगया शिलंगणाचं सोनं,
दिवाळी बाईनं केलं येणं साजने बाई,
दिवाळी बाईनं केलं येणं साजने बाई, दिवाळी बाईनं केलं येणं साजने बाई,
आगया दिवाळीची पंती, आगया दिवाळीची पंती,
आगया दिवाळीची पंती, आगया दिवाळीची पंती,
संक्रांत आली लहान नेमती साजने बाई,
संक्रांत आली लहान नेती साजने बाई. संक्रांत आली लहान नेती साजने बाई.
आगया संक्रांतीचं सुगाड, आगया संक्रांतीचं सुगाड.
आगया संक्रांतीचं सुगाड, आगया संक्रांतीचं सुगाड.
महापौर्णिमेने केलंय जुगाड साजने बाई.
महापौर्णिमेने केले जुगाड साजने बाई. महापौर्णिमेने केले जुगाड साजने बाई.
आगया पुनवेची लोंबी, आगया पुनवेची लोंबी.
आगया पुनवेची लोंबी, आगया पुनवेची लोंबी.
शिमगण पाडवा खेळतोय झोंबी साजने बाई.
शिमगण पाडवा खेळतोय झोंबी साजने बाई. शिमगण पाडवा खेळतोय झोंबी साजने बाई.
तर 12 सणाची गाणी कशी वाटले हे कमेंट करून नक्की सांगा. तर श्रावण सोमवार असल्यामुळे पाहू शकता समोर लांबलचक अशी दर्शनासाठी लाईन लागलेली आहे. तर श्रावण सोमवारच्या निमित्ताने मंदिर पण खूप छान सजवलेलं आहे फुलांनी, पाहू शकता समोर. तर मंदिराकडे सगळीकडे असे हार सोडलेले आहेत खांबावर ते आणि लाइटिंग पण केलेले आहे, समोर पाहू शकता खांबांना लाइटिंग केलेले आहे. तर मंदिर असं खूप सुंदर वाटतं आणि सगळं स्ट्रक्चर मंदिराचं हे दगडी आहे, समोर दिसतच असेल तुम्हाला. तर मंदिरात प्रवेश केल्या केल्या एकदम प्रसन्न वाटायला लागलं आणि सगळीकडे वातावरण भक्तिमय झालेलं आहे. तर लाईट गेल्यामुळे मंदिरात अंधार पडलेला आहे, त्यामुळे एवढं क्लिअर दिसत नाही आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.